Saty Awaaz News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बनगाव येथील संत गाडगेबाबा नगरात नाली बांधकामात अनियमितता होत असून त्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरण्याची भीती असल्यामुळे नाली तोडण्याची मागणी. नगर परिषद अंतर्गत बनगाव येथील शिवाजी चौक लगतच्या संत गाडगेबाबा नगरात नुकताच नगर परिषदेच्या अधिपत्याखाली नाली बांधकाम सुरू आहे, पण कंत्राटदार आणि अभियंता यांच्या चुकीच्या नियोजनातून नाली बांधकाम सुरू आहे असा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. त्या ठिकाणी जुनी नाली सोडून एका गर्भश्रीमंताची बोरवेल वाचवण्यासाठी सदर नालीला वळण देण्यात आले. त्यामुळे रस्ता अरुंद झाल्याची तक्रार नमूद आहे. तसेच सदर नाली सिमेंट रस्त्यापेक्षा 1 ते 2 फूट उंच करण्यात आली आहे. त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्याच्या पाण्याचा प्रवाह नागरिकांच्या घरात शिरणार आहे, असे निवेदन नगर परिषद मुख्य अधिकारी आमगाव यांना देण्यात आले. सदर निकृष्ट नाली पाडून जुन्या नालीप्रमाणे बांधकाम करण्यात यावे व दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा 27 जून रोजी उपोषण करून आंदोलन छेडण्याचा इशारा हरीश ब्राह्मणकर, जागेश्वर लिल्लारे, प्रमोद उके, राजीव फुंडे, महेंद्रचंद बैटवार, सौरभ उपराडे, फागुलाल मोजे, योगेंद्र रांगदाले, भुमेश्वर फातोडे सोलंकी, मुकेश मेंढे, रमेश मेसराम तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.